जेजुरी मार्गावरती शिंदवणे घाटामध्ये शुक्रवारी रात्री एका महिलेवरती सामूहिक बलात्कार झाल्याची घटना बनावट निघाली आहे. जुन्या वादामधनं नारायण गव्हाणे परिसरामधील दोन युवकांनी आपल्याच गावातील प्रकाश चव्हाण आणि अजय नवले यांना तुरुंगात पाठवण्यासाठी दौंड तालुक्यातील महिलेला हाताशी धरून हा बलात्काराचा कट केल्याचं तपासामध्ये उघड झालंय. जेजुरी मार्गावरती शिंदवणे घाटामध्ये शुक्रवारी रात्री एका महिलेवरती सामूहिक बलात्कार झाल्याची घटना बनावट निघाली आहे. पारनेर तालुक्यातील नारायण गव्हाणे परिसरातील दोघांनी जुन्या वादामधनं आपल्याच गावातील प्रकाश चव्हाण आणि अजय नवले यांना तुरुंगात पाठवण्यासाठी दौंड तालुक्यातील महिलेला हाताशी धरून बलात्काराचा कट रचल्याचं तपासामध्ये उघड झालंय. पुणे जिल्हा ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेसह लोणी काळभोर पोलिसांच्या दक्षतेमुळे हा कट उघडकीस आलाय. त्यामुळं उरळी कांचन जेजुरी मार्गावरती शिंदवणे घाटामध्ये शुक्रवारी रात्री एका महिलेवरती सामूहिक बलात्कार झाल्याची घटना बनावट निघाली आहे. फॉर्च्युनर गाडीमधनं आलेल्या दोघांनी महिलेवरती बलात्कार केल्याची साक्ष देणारे दोन तरुणही पैसे देऊन उभे केल्याचं स्पष्ट झालंय आणि संबंधित महिलेनं देखील खोटी फिर्याद दिल्याचं कबूल केलंय. अब्बास शेख, सी 24 तास, दौंड.